डायरेक्ट नंतर पाईपात घुसेल. Good job.
Black कलरची पाईप.
तिथं लक्ष देऊन बघ.
त्या पाईपला पलीकडे होल नाही.
हात घालून काढणं लागतं डायरेक्ट.
डायरेक्ट हात घाला विष्णू भाऊ, नंतर भेटणार नाही. घाला डायरेक्ट.
हे कापड काढता का अगोदर?
टाका डायरेक्ट. टाका डायरेक्ट, नंतर पाईपात घुसेल. Good job.
अरे डायरेक्ट
गाडीत बसेल. इकडे या. तर जास्त टाइम नव्हता मित्रांनो. सोसायटी आहे आणि नवीनच सोसायटी झाली आहे, त्याच्यामुळे नवीन ठिकाणी काय होतं, साप जे आहेत त्यांना लपायला जागा नाही भेटत आणि चुकून लोकांच्या नजरेत येतात. तर असाच हा धामण जातीचा एक बिनविषारी साप आहे. धामण हा एक बिनविषारी साप आहे. इंग्लिशमध्ये रॅट स्नेक नाव आहे. छोटंसं तोंड ही त्याची ओळख, जाळीदार शेपटी आणि मधला भाग मात्र जाडसर असतो.
मला जाऊ दे पहिले अंतर.
लय घाण डेंजर, लय पळत होता तो.
तर धामण हा अतिशय चपळ साप असतो मित्रांनो. असा डसत नाही, ज्यावेळेस त्याला खूप भीती जाणवते त्याच वेळेस डसतो.
लय स्पीड मध्ये पळत जात होता तो.
स्पीडमध्ये पळत होता ना?
लय लय स्पीड मध्ये होता तो.
आला कुठून?
तिथं होता तो, आम्ही बघूच पण होतो तिथनं डायरेक्ट तिथंच घुसलो तो डायरेक्ट.
हा
लय स्पीड मध्ये गेला तो.
हा, ते पाईप जागी जागी होता म्हणून भेटला, नाही तर नसता भेटला मग एकदा पाईप.
लय स्पीड मध्ये गेला पण तो. मागच्या वेळेस पण ते
पण हा हार्मलेस नाही का, म्हणजे तुमच्या सोसायटीमध्ये काही नाही, त्याला खूप धोका नव्हता.
नाही, मागच्या वेळेस आहे ना आमच्या इथं हेच कुठलं होतं ना आपल्याला भेटलेला तो गोनच होता.
पॉइझनस नाही का तो?
आम्हाला वाटलं तेच आहे का म्हणून
अच्छा,
आणि एक नाही,
घाबरलेलो आम्ही.
हा, पकडला साप.
लिटरली चार पाच होते.
घोणस जो आहे ना, घोणस,
हा,
त्यातलंच हो.
घोणसच्या अंगावर पूर्ण काळे
काय डाग.
एक साधारण 4.5 ते 5 फूट आहे.
शंकरपाळीसारखे धब्बे असतात, साखळी असते त्यांची.
हा हा.
हो.
हा धामण जो आहे हा एक तर दिसायला चांगला मोठा दिसतो आणि तोंड बघा ना तुम्ही, छोटं आहे त्या शरीरापेक्षा.
खालच्या पार्किंग मधनं आलाय. हो.
जामे मी चौथे मध्ये.
चावते ना, चुकीच्या पद्धतीने पकडलं त्याला, तुम्ही छेडलं, त्रास दिला तर कोणताही साप चावणार. तोंड छोटं असते ह्या सापाचं आणि
ठीक आहे, चालेल ठीक आहे.
चावतो का पण तो?
टोकदार शेपटी आणि शरीर जाडसर आहे बघा, जाडसर आहे शरीर.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
नाही विषारी नाही, आपल्याला पाहिलं की लाजून पळून जाते.
कुठून आला शफीक?
गार्डन के पास से जाएगा.
तर पॅक करून घेऊ मित्रांनो जांभळा साप आता सोसायटीमध्ये.
ए शफीक, वरना आदेश आले, फोटो काढून घ्या.
आता जागोजागी तुम्हाला माहिती आहे, जागोजागी शेती नष्ट होत चालली, प्लॉटिंग पडतंय, सोसायट्या होतात मोठ्या मोठ्या सिटीमध्ये.
ग्रुपला टाकायचे म्हणून. हे धर.
त्यामुळे एक जरी साप दिसला तर लय लोकांचं लक्ष जातं बाहेर पडलं की.
बाबा.
लाव ना, अरे लाव.
लावा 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 ना शेपटी हात.
ए
बघूया तरी.
कडक आहे, सगळे म्हणतात सॉफ्ट आहे, तुम्ही म्हणता कडक आहे.
घे पूर्ण धर.
तर आवड असते प्रत्येकाची की सापाला हात लावा, असं तर काय सापाला हात लावू शकत नाही.
अहो, तेच तर, अहो, तुमचे व्हिडिओ मी सगळे बघ सांगतो काही बघतो ना सगळे, त्यातून बोलतात तुम्ही डायरेक्ट.
अच्छा, माझे व्हिडिओ बघतात म्हणून त्यांनी हिंमत केली शेपटीला हात लावायची.
दोन मुलींनी का
तर ज्यांनी साप पकडला ते विष्णुभाऊ आमच्या टीमचे सदस्य आहेत आणि हे विजूभाऊ आहेत, हे पण नवीनच ट्रेन झाले ते.
ते काय काय म्हणतात?
पहिले पण निघाला होता इथे एक. पहिले कोणता होता? गोनच होता पहिले निघाला.
सांगितलं.
आता दोन तीन दिवस झाले ना निघाला.
तर सोसायटीच्या लोकांचा खूप धन्यवाद की त्यांनी सापाला कुठल्याही प्रकारचा त्रास नाही दिलेला. कारण बरेच जण काय करतात, आम्ही पोचायच्या आधी त्याला दगडे मार, त्याला काठीने डिवच, असे प्रकार करत असतात. पण त्यांनी एकदम सुंदर पद्धतीने लांबून लक्ष ठेवलं होतं, कुठल्याहीच पद्धतीने सापासोबत छेडछाड केली नाही. त्याबद्दल त्यांचे सगळ्यांचे आभार की त्यांनी साप वाचवला. आणि आता ह्या सापाला आपण पुन्हा निसर्गाच्या सानिध्यात मुक्त करणार आहे. धन्यवाद.